आज मी बनवत आहे पंचरत्न डाळ. एकदम टेस्टी आणि झटपट अशी ही डाळ बनवून रेडी होते. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूया डाळ बनवण्यासाठी. सर्वात आधी आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा व माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी येथे पाच डाळ घेतलेली आहे. तुरीची, हरभऱ्याची, मसूर डाळ, मूग डाळ, उडद डाळ हे पाच डाळी घेतलेली आहे. याला एका बाउलमध्ये घालून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन ते तीन वेळेस धुवून मी याला कुकरला लावणार आहे. तुम्ही वाटलंच तर पातेल्यामध्ये देखील शिजवून घेऊ शकता. आता येथे स्वच्छ धुवून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही येथे. आता याला कुकरमध्ये घालत आहे. अशा प्रकारे जर डाळ बनवला तर सगळे खूपच आवडीने खातील. याचबरोबर मी येथे एक तांब्या इतकं पाणी घातलेले आहे. त्याचबरोबर अर्धी चमच हळद आणि एक चमच इतकं तेल घातलेलं आहे. आता कुकर लावून याचे तीन शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. जोपर्यंत हे शिट्ट्या देतील तोपर्यंत आम्ही पुढची तयारी करून घेऊयात. मी येथे काश्मीरी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, बारीक चिरून घेतलेला कांदा, लसूण, अद्रक लसणाचा पेस्ट, गरम मसाला, धनेपूड, जिरा आणि दोन बारीक कट करून घेतलेले टोमॅटो घेतलेले आहे. आता इथे तीन शिट्ट्या देऊन झालेलं आहे. याला ओपन करून बघूयात. मस्त शिजलेली आहे डाळ. आता याला थोडंसं घासून घेतल्यासारखं करायचं आहे. खूपच टेस्टी अप्रतिम अशी ही डाळ बनवून रेडी होते. आता याला छानपैकी घासून घेतल्यानंतर मी यामध्ये गरम पाणी करून घालणार आहे. थंड पाणी घालायचं नाही, गरम पाणी घातल्यामुळे आपली डाळ देखील लवकर शिजून रेडी होते आणि झटपट बनवून रेडी होते. मी येथे गरम पाणी घालत आहे. आता याला मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर याला तडका देऊन घ्यायचा आहे. मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी दोन चमच इतकं तेल घालत आहे. तेल गरम करून झाल्यानंतर यामध्ये थोडीशी मोहरी घालत आहे. मोहरी छानपैकी तडतडून झाल्यानंतर यामध्ये जिरा घालत आहे. आता जिरा पण छानपैकी परतून झाल्यानंतर यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा त्याचबरोबर लसूण देखील घालत आहे. आता याला दोन मिनिटांसाठी परतवून घेऊयात. हे थोडंसं परतवून झाल्यानंतर त्यामध्ये अद्रक लसणाचा पेस्ट घालत आहे. याला देखील परतवून घ्यायचं आहे. आता हे छानपैकी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी येथे थोडंसं कढीपाला आणि दोन ते तीन काश्मीरी मिरची घालत आहे.
हे देखील परतून घेऊयात. तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की ही डाळ करून पहा, सगळे आवडीने खातील. आता हे छानपैकी परतवून झालेलं आहे. मी यामध्ये बारीक कट करून घेतलेले टोमॅटो घालत आहे. याला आपल्याला मॅश होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. याला मिक्स करून घेऊयात. त्याचबरोबर टोमॅटो लवकर शिजून व्हावे म्हणून येथे मीठ घालत आहे मी. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याला देखील मिक्स करून घेऊयात. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर शिजून होतो. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघू शकता टोमॅटो छानपैकी मॅश झालेला आहे. मी येथे लाल तिखट घालत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर धनेपूड घालत आहे. आता याला मिक्स करून घेऊयात. हे छानपैकी दोन मिनिटांसाठी आपल्याला परतवून घ्यायचं आहे. बघू शकता झणझणीत दिसत आहे. आता जो आपण डाळ शिजवून ठेवलो होतो त्या यामध्ये घालायचं आहे. याला उकळी येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. खूपच टेस्टी वरण बनवून रेडी झाले आहे, अप्रतिम खायला देखील. आता मी येथे थोडंसं गरम मसाला आणि घरकुल मसाला घालत आहे आणि थोडीशी कट करून कोथिंबीर घालत आहे. माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर.